नमस्कार, RamRam Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली त्या निषेधार्थ आंदोलन, दौंड बंदची हाक. पाहूयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या एक दोन दिवसापूर्वी यवत या ठिकाणी अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आली. त्याचबरोबर दौंड तालुक्यातीलच वरवंड या ठिकाणीही धर्मनाथाच्या मंदिरामध्येही विटंबना करण्यात आली. त्याचा निषेध म्हणून आज सालुमालू पारगाव या ठिकाणचे ग्रामस्थ एकत्र येऊन रॅली काढून या घटनेचा निषेध करणार आहेत. आज या ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहोत. तर मला पहिल्यांदा सांगा की हे जे आज तुम्ही रॅलीचं जे काही नियोजन केलंय, हे कशा प्रकारचं नियोजन तुम्ही केलेलं आहे आज या ठिकाणी?
आजचं जे रॅलीचं नियोजन केलेलं आहे आम्ही ते शांततेच्या मार्गाने करणार आहोत. 27 तारखेला जो यवत या ठिकाणी घटना घडली, महाराष्ट्राचं देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना करण्याचा प्रयत्न झाला आणि आमच्या ज्या भावना आहेत, हिंदूंच्या भावना दुखवण्याचा जो प्रयत्न झाला, याचा अजूनही कुठेतरी वेगळ्या पद्धतीने उद्रेक होऊ नये यामुळं यासाठी आम्ही प्रशासनाकडे, शासनाकडे एक मागणी करण्यासाठी एक शांततेचं आंदोलन, एक शांतता रॅली काढून या घटनेची दखल घेऊन या ज्या अपराधी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी हा शांतता मोर्चा काढत आहोत. पण यापुढे जाऊन जर आमच्या भावनांशी असंच कोणी खेळणार असेल तर याचा पुढे जाऊन मोठा उद्रेक होईल आणि त्याची पूर्णत्व जबाबदारी ही प्रशासनाची आणि शासनाची राहील.
आपल्याला या ठिकाणी शिवशक्ती भीमशक्ती ही एकत्र आलेली दिसतीये. आपण याच गावातील जे भीमशक्तीचे जे नागरिक आहेत तेही एकत्र या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय सांगाल या घटनेबद्दल?
झालेला प्रकार हा पूर्णपणे एक समाजाला काळिंबा लागणार आहे तो, आणि असे कुणी जे माथे फिरू असतील या माथे फिरूंचा प्रशासनाने वेळेस बंदोबस्त केला पाहिजे की कुठेतरी समाजामध्ये एक जातीय तेढ निर्माण करण्याचे काम कोणतरी असं अज्ञान व्यक्ती करतंय आणि ह्या अज्ञान व्यक्तीला रोखण्याचं काम हे प्रशासनाचं आहे. आम्ही आमच्या पद्धतीने संपूर्ण समाजामध्ये एक शांतता कशी प्रस्थापित राहील या दृष्टीने आम्ही जे आयोजन केले आम्ही आणि शासनाला सांगू इच्छितो की बाबा ह्याची कुठेतरी लवकरच वेळीच ह्याची दखल घ्या, अन्यथा आम्हाला ह्याच्या पुढचं बाबा ज्या कायद्याच्या दृष्टीने आम्हाला काही गोष्टी करता येईल आम्ही ते आम्ही करणार. त्वरित ह्या लोकांना तात्काळ त्यांना अटक करावी आणि योग्य ते कायद्याप्रमाणे शासन होईल ते त्यांनी त्यांच्यावरती कारवाई करावी.
यामध्ये एक विषय असा आहे की एकाच दिवशी दोन घटना घडलेल्या आहेत आणि एकाच तालुक्यामध्ये घटना घडलेल्या आहेत. या पाठीमागं काही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का, असं काय आपल्याला काय वाटतंय का असं?
दौंड तालुका हा नेहमीच शांतता आणि शांतताप्रिय असणारा तालुका आहे, पण या ठिकाणी एक विशिष्ट समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या दृष्टीने हे जाणून बुजून वेगळं काहीतरी चित्र निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय असं या ठिकाणी जाणवतंय.
बघूया आपण येणाऱ्या काळामध्ये प्रशासन याच्यावरती काय कारवाई करतंय, काय निर्णय घेतंय. परंतु या अशा प्रवृत्तींवरती आळा बसणं खूप गरजेचं आहे. अशा जहादी मानसिकतेच्या लोकांवरती आळा बसणं हे खूप गरजेचं आहे. आज संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे ज्या घटना घडल्यात तर त्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक गावामध्ये जनजागृती होत आहेत, लोक स्वस्फूर्तीने घराबाहेर पडत आहेत. याचा येणाऱ्या काळामध्ये उद्रेक होऊ नये एवढीच अपेक्षा आपण व्यक्त करूयात. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra news, Daund.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की.
अफगाणिस्तान पासून, पाकिस्तान पासून बांगलादेश पर्यंत ती प्रचलित झालेली आहे. ती तबलगी विचारधारा जर ठेचून काढण्यासाठी हा महाराष्ट्र कमजोर पडला तर हिंदुस्थान गुलाम होताना वेळ लागणार नाही. म्हणून सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे की ही परिस्थिती ही खरंच परिस्थिती स्थापित आहे, काही विचारपूर्वक आहे आणि सर्व बाजूने याची व्यूहरचना करून ती केली जात आहे. असं सांगितलं जातं की तो माथेपुरी युवक ते घटना करण्यापूर्वी काही दिवस समाजामध्ये जाऊन राहून आलेला आहे. याचा अर्थ समाजामध्ये त्यानं काय शिक्षण घेतलेलं असेल. तसा तर तो सर्वसामान्य तरुणांमध्ये हिंदू समाजामध्ये वावरणारा तरुण होता, पण त्याच्यानंतर तिकडून आल्यावर त्यांनी हे जे काही कृत्य केलंय त्याच्या मागे काय मानसिकता आहे आणि त्याचं बीजारोपण करणारी काही विचारधारा आहे का, असं खोल प्रशासनाने जाऊन त्याची चौकशी करायला पाहिजे. इकडे वरवंड या ठिकाणी जी घटना घडलेली आहे ते फॉरेस्ट मधलं जे मंदिर आहे शिवाचं, त्याची विटंबना करण्यात आली, ती शिवलिंग उखडून काढण्यात आलंय, त्याचा शोध काय लागला नाही. तिथं जी नाथांची मूर्ती आहे तिचा विच्छेद करण्यात आलेला आहे आणि आपले जुने जाणते जे नेते आहेत त्या लोकांमध्ये मला वाटते फारच लुंजपुंज प्रवृत्ती होती की काय कुणास ठाऊक. गांधी विचाराचा इतका प्रभाव आहे की ते म्हणतात की गावातल्या गोपीनाथाच्या मंदिराला नाही, तिकडे झालंय लांब, तिकडे लांब म्हणजे एक अर्धा किलोमीटर पलीकडच्या डोंगरावर झालंय. तर तरुणांनी प्रश्न विचारला की बाबा ते शिवाचं मंदिर आहे, हे शिवाचं मंदिर आहे, ते नाही का, ही जर पिंड आहे तर ती नाही का? म्हणून आपल्याला आपल्या विचारांचं कशा पद्धतीने आपल्या विचारांना भ्रष्ट करण्यात आलेले त्याचा विचार केला पाहिजे. कुणी कितीही प्रयत्न केला तरी उठणारी ही धग उठणारी ही आग शांत होणार नाही, कारण ती धर्माचं सत्व घेऊन उभे राहते आणि हा विरोध आपल्यातूनच होत असेल तर ही शोकांतिका आहे. पण चिंता नको, छत्रपती शिवाजी महाराजांनाही हा विरोध झाला, कारण अनेकांच्या चपला आदिलशाह, निजामशाह, मोगलांच्या ठिकाणी जाऊन जाऊन झिजून पडलेल्या होत्या. त्याचाच विच्छेद करत शिवाजी महाराजांचं तरुण नेतृत्व उभा राहिलं आणि त्यांनी इथल्याच नाही तर पुढच्या पिढ्यांनी हिंदुस्थानामध्ये हे जे इस्लामिक आतंकवादाचं जे काही सावट आहे ते उच्छेद करत हिंदवी स्वराज्याचा ध्वज गाडलाय. म्हणून उद्याच्या तरुणाया पुढे शिवाजी महाराजांचा आदर्शच राहू नये म्हणून शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या अशा पद्धतीने विटंबना आणि अशी कुत्सित भावनेने केलेली ही जी काही कपट कारस्थान आहे याला हाणून पाडून पुन्हा एकदा हा महाराष्ट्र उद्याच्या समरभूमीसाठी सिद्ध व्हावा अशी भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण सगळ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य बाळगून, आपण आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून, आपण संघटित होऊन याचा निषेध तर करूयात, पण या पुढच्या संकटांना पायाबद्ध करण्यासाठी आपण यत्न करूया. हर हर
महादेव, महादेव, महादेव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.